रक्षासूत्र धारण महन करिष्ये.
कृपया सर्व भाविकांना विनंती असेल की आपल्याला सगळीकडे बरोबर सात वाजून एक मिनिटांनी देव शुभ मुहूर्त आहे. आणि त्या शुभ मुहूर्तामध्ये विवाह संपन्न होईल याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि या सर्व परिपूर्णाच्या विनंती असेल की आपली टेबल व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे, आपल्याला चेअरवरती बसून घ्यायचं आहे.
व्यवस्थित पाणी घालून घ्या. बस ना तुम्ही तुम्ही दोघंही बसा.
रामकृष्ण राम. काय रे ते तुम्ही तर आपल्या इकडची माणसं आहेत.
आता मला उद्या आहे ना म्हणजे आता पोरं आलं त्याच्या नाही का त्या शाळेला राहते त्या नाती लग्न आहे मंचरला, त्या मोठ्या पोरीचं.
तुम्ही काय नंतर गाडीवाले का?
परत आमच्या भाऊची बहीण आहे, ते परत लग्न आहे रुपेशचं गणिला.
गणेश आलाय का? काय म्हटल्या?
रेकॉर्डिंग टाकशन आम्ही बोललेलं सगळं.
नाही नाही, तसं काय बोलू नका.
परत उद्या आमच्या मेहुणीच्या लेकीच्या नातीचं लग्न आहे. ते मेहुणीचे फोन आले सारखं, म्हणलं मी तुझा.
रामकृष्ण रे रामकृष्ण. तिथं आपली बांगरांची लोक आहेत सगळी. <laughs> रामकृष्ण रामकृष्ण रे.
चला तुमचं माझा का.
का चालल्या का काय चालल्या?
ओ ताई, चालले काय?
नाही नाही बाबा, कसं काय एकटं जाईल?
हा,
एकटं कसं काय जाईल?
नाही नाही, हा हा, बरोबर बरोबर, चालेल चालेल.
अजूनच जाणार आहे. बाहेर आहे जरा. अरे वा,
गप्पा मारती बाय.
एफ बी वर बघा बरं का, एफ बी वर येणार तुमचा व्हिडिओ.
गुड्डी तर मला अजून भेटलीच नाही.
आहे ना आतमध्ये. काय तुम्ही वरमाई बघा, फार बिझी. असं टाकू नका बरं का.
काय?
मी बोलतोय.
नाही नाही, तसं काय बोल नका.
नाही नाही, वरमाई बिझी बोललो, असं टाकशाल नाही ते व्हिडिओ.
ह्या पाहुणीला ओळखलं का? आपल्या वंताचे आहे ना जाऊ बाई.
बरं का?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
आपले याचे रांजणीचे.
हा हा हा, हे आहे ना आमचा बास जावा आहे.
हा का?
हा.
अ, कचरे.
अं, रांजणीला वाघ आहे बघा.
हा हा.
वाघ, अं, त्यांचा लग्नाचा हॉल आहे.
हा हा.
परत इलेक्ट्रॉनिकचं दुकान आहे. मुंबई मुंबईला होते अभि अभि.
अभि, हा हा.
मध्ये त्याचा ऍक्सिडेंट झालेला पायाचा काहीतरी, कळलं का? त्यांची एक मुलगी गोरेगाव इकडं अं, मांजरवाडीला दिली, एक गोरेगावला दिली.
शूटिंग चालेल.
हा.
काढून बघ ना. घरी आली ना.